आपण पाहत आहात लोकवादी मराठी. स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल बापूजी ठोंबरे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन दुधेबावी, तालुका फलटण येथे संपन्न झाले. कवी संमेलनाला नामांकित कवी, नवोदित कवी, कवयित्री मोठ्या संख्येने उपस्थित होते. संमेलनाला अध्यक्ष डॉक्टर मुरहरी केळे, ज्येष्ठ साहित्यिक, अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र कोकरे सर, ग्रामीण कथाकार संयोजक सचिन लोखंडे तसेच ग्रामस्थ, रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राउंड रिपोर्टिंग बाळ लोणंदकर. कार्यक्रमाप्रसंगी सर्वांना सन्मानपत्र, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले.
लोकांनी एकतर शब्दाभिनाचे साहित्य आहे की ज्याचं लिखित नसेल असं साहित्य जे आहे की जे जात्यावरचे ओव्या असतील, बदली गाणी असतील किंवा तुमच्या धनगरी ओव्या असतील की हे लोकसाहित्य किंवा कुठल्याही आदिवासीचे गीत आहेत किंवा आदिवासी नृत्य असेल, फोक फोक सॉंग्स किंवा फोक म्युझिक असं म्हटलं जातं, हे लोकसाहित्य. आणि जे अभिजात जे आहे किंवा अभिजात साहित्य म्हणजे हे पूर्वीच्या काळामध्ये जे महाकाव्य झाले की ज्याच्यामध्ये पुन्हा त्याच्यावर विचार करायची गरज नाही अशा प्रकारचं अभिजात साहित्य म्हणतात की ह्याच्यामध्ये महाभारत असेल, तुमचं रामायण असेल किंवा जे तुमचं ज्ञानेश्वरी असेल, तुकोबा अभंग असतील, हे सगळे जे ते अभिजात साहित्य म्हणजे ज्याच्यामध्ये फार ते विद्वानाने ऍक्सेप्ट केलं असतं. आणि अभिजात म्हणजे काय, किंवा पूर्वीच्या काळाचे विद्वज्जन, समजा आपण आता म्हणतात की जे प्रमाण भाषा मानणारे असतील ही मंडळी जे की अभिजन म्हणतात किंवा राजाचे जे ते तत्कालीन जे मंत्रिमंडळ किंवा सो कॉल्ड जे विद्वान मंडळ आहेत ते अभिजन किंवा त्यांची भाषा म्हणजे अभिजात भाषा असं म्हणतात. थोडक्यात त्याच्यामध्ये लोकसाहित्य आणि लोकविद्या म्हणजे शब्द साधनाने जे केले की ज्याच्यामध्ये वाच्यातलं लिटरेचर म्हणतो की हे जे पुस्तक लिहिले कुठली जे असतील, मी लिहिली पुस्तक, कवी असतील, कथा असतील.
त्याला शोध घेत असतात, म्हणजे डाळिंब फळबाग असो किंवा कविता असो नाही तर कादंबरी असो. त्यांनी मुख्यमंत्री असताना एकदा विंदा करंदीकरांना सांगितलं की मी तुमच्या घरी येतो. या म्हणजे किती वाजता येणार आहे? तर सहज आले, साधा सरळ, त्यांनी काय कुठला बडेजाव आणला नाही, कुठला काय पोलीस बंदोबस्त वगैरे काही नाही. खरं तर आपल्याला माहिती आहे की एखादा पुढारी यायचा असल्यावर काय आपल्याकडं हे असते, त्याची मिरवणूक काय, ढोल ताशा काय, गजे ढोल काय, सगळं असतं. पण साहेब एकटे गेले, काय नाही. विंदा तुम्हाला माहिती आहे, साध्या आग्रह साध्या पॅन्टमध्ये आणि बनियनवर बसलेली. या साहेब म्हणले, नमस्कार, बसा. बरं, काय म्हणले, काय घेणार आहे? नाही म्हणले, आता काय घेऊनच आलोय. नाही, चहा नको. सुमे, चहा करून.